राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji News Paper Agency, bus stand, Selu. Selu Walur रस्त्यावर वालूरपासून 2 किलोमीटर अंतरावर वीटभट्टी परिसरात झालेल्या अपघातात भरधाव कारच्या चालकाने दुचाकीला दिलेल्या धडकेत एक जण गंभीर जखमी झाला होता. या अपघाताप्रकरणी कार क्रमांक MH 20 GK 4886च्या चालकावर शनिवार 30 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू वालूर रस्त्यावर एका भरधाव कार क्रमांक MH 20 GK 4886च्या चालकाने दुचाकी क्रमांक MH 5 AA 6325च्या दुचाकीवरील अनवर सलीम सय्यद वय 27 वर्ष राहणार मानवत यास धडक दिल्याने अगोदर सेलू उपजिल्हा रुग्णालय व नंतर शासकीय रुग्णालय परभणी येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. हा अपघात 25 ऑगस्ट रोजी दुपारी 3:15 वाजता घडला होता. या प्रकरणी जखमी दुचाकी चालकाचा मेहुणा फरीद अशरफ पठाण राहणार राजवाडी तालुका सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 440/2025 कलम 125 अ, 281 भारतीय न्याय संहिता अन्वये कारच्या चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गुलाब राठोड पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.